म्हणता देत नाही.
आदरणीय पालकमंत्री गिरीशजी महाजन साहेब या ठिकाणी या आंदोलनासाठी भेट दिली होती आणि त्यांनी असं या ठिकाणी सांगितलं होतं की आम्ही तात्काळ जो अनुदानाच्या टप्प्याचा GR आहे तो निर्गमित करू. परंतु आपल्या सगळ्यांना माहिती आहे की शासन बोलतं एक आणि करतं एक, हे आज सगळ्यांना प्रचलित झालेलं आहे. त्यानुसार कुठल्याही हालचाली आजपर्यंत कुठल्याही हालचाली अनुदानाच्या संदर्भात असतील किंवा या तुमच्या संच मान्यतेच्या GR संदर्भात असेल, या कुठल्याही पूर्तता त्यांच्या वतीने झाल्याचं दिसून येत नाही.
नांदेड जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक मुख्याध्यापक संघाच्या वतीने आज नांदेड येथे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर एक दिवसीय धरणे आंदोलन आम्ही या ठिकाणी करत आहोत. नांदेडप्रमाणे सबंध महाराष्ट्रामध्ये हा धरणे आंदोलनाचा कार्यक्रम आहे. खरोखरच शासन शिक्षण व्यवस्था संपू पाहत आहे की काय, असा एक प्रश्न पडत आहे. गल्लोगल्ली इंग्रजी माध्यमाच्या शाळांना परवानगी देऊन मूळ मातृभाषेतून शिक्षण दिलं पाहिजे हा अट्टहास येणारे आमचे सामाजिक, ज्यांनी आमच्या समाजाचं उत्थान केलं, त्यांच्या विचाराचा विसर या शासनाला पडला की काय असं वाटतं. कारण कुठलाही विद्यार्थी हा मातृभाषेतून जेवढा घडला जाईल तेवढा निश्चित अन्य भाषेतून घडत नाही, हे शासनाला पुन्हा कोणीतरी सांगावं अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आज अनेक शिक्षक विनाअनुदानित टप्प्यावर आहेत, अनेक शिक्षक आज रिटायर्ड होत आहेत, रिटायर्ड हार्ट होत आहे. त्या शिक्षण मंत्र्यांना, त्या पालकमंत्र्यांना मला विचारायचं आहे, कधी तो रिटायर झालेल्या त्या शिक्षकाच्या हार्टवर जरा हात ठेवून विचारा की त्याला काय फिलिंग असेल की कुठलीही पगार न घेता आज तो रिटायर होत आहे. जे काही स्वप्न त्याने आयुष्यात पाहिलेले होते, त्याच्या कुटुंबांनी पाहिलेले होते, ते सगळे स्वप्न त्यांच्या धुळीस मिळालेले आहेत. 5 वर्ष सत्तेत राहून आयुष्यभर पेन्शन घेणारे हे आमदार, खासदार, मंत्री यांना या शिक्षकाचा विसर पडला की काय? खरंच त्या आमदारांना, त्या मंत्र्यांना एक कोणीतरी विचारलं पाहिजे, मीडियाने विचारलं पाहिजे, आज तुम्ही ज्या पदावर आहेत त्या शिक्षकांनी घडवलं म्हणून आज तुम्ही त्या पदावर आहेत. जर हे शिक्षक नसते तर तुम्ही त्या पदावर कुठल्या अर्थाने, कुठल्या नैतिक हक्काने बसले असते? म्हणून ज्यांनी घडवलं त्यांच्यावर तुम्ही अन्याय करतात आणि येणाऱ्या पिढ्याही जे घडवणार आहेत त्यांच्यावर तुम्ही अन्याय करतात. तुम्हाला वारे माप वेगवेगळ्या योजनावर खर्च करायला पैसा आहे, परंतु ज्या बंधू भगिनी आज टप्पावाढीसाठी इथं बसलेल्या आहेत, आज मागच्या 18 दिवसापासून त्या टाव फोडून सरकारकडे आपले मागण्या मागत आहेत, त्यांच्यासाठी पैसा द्यायला तुमच्याकडे वेळ नाही आणि आज तुम्ही आश्वासन देतात. ही लॉलीपॉप आहे. लहान लेकराला लॉलीपॉप देऊन जसं पालक त्याला खुश करतात, तसे पालकमंत्री, शिक्षण मंत्री, मुख्यमंत्री या शिक्षकांना लॉलीपॉप दाखवत आहे, आम्ही देऊ देऊ, आणि आज त्यांचे आसू पुसण्याचं फक्त काम, कोरडे काम ते करत आहेत. मी या तुमच्या माध्यमातून शासनाला विचारतोय, तुम्ही कधी देणार आहात ते एकदा स्पष्ट सांगा. नाही देत असाल तेही स्पष्ट सांगा. मग आम्हाला आमचा विचार करण्याची वेळ येईल आणि त्यावेळेला विचार केलेला हा निश्चित तुम्हाला परवडणारा नाही.
अखिल महाराष्ट्र माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संयुक्त महामंडळ पुणे, मराठवाडा माध्यमिक व उच्च माध्यमिक मुख्याध्यापक संघ नांदेड, नांदेड जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक मुख्याध्यापक संघाच्या वतीने आज या ठिकाणी शासनाचे जे काही विविध शिक्षणाच्या संदर्भात प्रश्न निर्माण झालेले आहेत, त्याच्या विरोधात आम्ही या ठिकाणी राज्यभर एक दिवसीय धरणे आंदोलन आयोजित केलेलं होतं. या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही शासनाला या ठिकाणी सांगू इच्छितो की जे काही विनाअनुदानित, अंशतः अनुदानित शाळा कॉलेज आहेत, त्यांना प्रचलित पद्धतीनुसार 100% अनुदान तात्काळ त्यांनी द्यावं. त्याचबरोबर जे काही 2005 पूर्वी नियुक्त कर्मचारी आहेत, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, यांना जुनी पेन्शन योजना तात्काळ द्यावी. त्याचबरोबर जो 15 मार्च 2024चा जो शासन निर्णय या ठिकाणी संच मान्यतेचा आहे, त्यामध्ये त्यांनी 150 विद्यार्थी संख्येमागे मुख्याध्यापकाचं पद असं निश्चित केलेलं आहे. परंतु आज माध्यमिक शाळेचा विचार जर आपण केला तर ग्रामीण भागामध्ये जास्तीत जास्त 8 ते 10च्या शाळा आहेत आणि त्या ठिकाणी 150 विद्यार्थी संख्या होणं शक्य नाही. म्हणून शासनाने हा जो GR आहे तो GR रद्द करावा आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी शाळा तिथे मुख्याध्यापक पद त्यांनी द्यावं. एवढंच नव्हे तर 15 मार्च 2024च्या शासन निर्णयानुसार त्यांनी जिल्हा परिषदच्या ज्या काही शाळा आहेत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, त्याचं 5वी आणि 8वीचं सक्षमीकरण करण्याचा निर्णय म्हणजे वर्ग जोडण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे, तो देखील या ठिकाणी घातक ठरणार आहे. अशा अनेक प्रकारच्या मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी आज हे धरणे आंदोलन पूर्ण राज्यभर करत आहोत.
गेल्या 19 दिवसापासून महाराष्ट्र राज्यातील सर्व अंशतः अनुदानित शिक्षक जिल्हाधिकारी कार्यालय तथा शिक्षण अधिकारी कार्यालय या ठिकाणी लाक्षणिक धरणे आंदोलन करीत आहेत.
तर या आंदोलनाची धग पाहून आज आम्हाला या ठिकाणी राज्यातील सर्व संस्था, शिक्षक संस्थाचालक संघटना आणि राज्य मुख्याध्यापक संघटनांनी संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या ठिकाणी या शिक्षकांचं आंदोलन आहे, जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर जाऊन एक दिवसीय लाक्षणिक धरणे आंदोलन करून या जे त्यांचे छोटे भाऊ म्हणून यांना पाठबळ दिलं, त्याबद्दल मी या दोन्हीही संघटनेचे मनापासून आभार मानतो. आणि सर, तुमची ही आशीर्वादाची थाप सदैव आमच्या पाठीशी राहिली तर येत्या काळामध्ये या सरकारलाच का, सरकारच्या बापाला सुद्धा आम्हाला 100% अनुदान द्यावं लागणार आहे. त्यासाठी हीच आशीर्वादाची थाप सदैव आमच्या पाठीशी राहो हीच अपेक्षा करतो आणि पुनश्च एकदा आपले आभार मानतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय अनुदान.